खासदार प्रणिती शिंदे यांनी जिल्हा न्यायालयास दिलेल्या भेटीत वकिलांच्या व कोर्टातील समस्या जाणून घेतल्या. वकिलांवर होणारे हल्ले थांबवण्याकरिता व संरक्षणाच्या अनुषंगाने वकील संरक्षण कायदा लवकरात लवकर अंमलात आणण्याकरिता संसदेच्या अधिवेशनात आवाज उठवण्याचं आश्वासन त्यांनी बार असोसिएशनच्या पदाधिकाऱ्यांना दिलं. शुक्रवारी खासदार शिंदे यांनी जिल्हा न्यायालय येथे धावती भेट देऊन विधिज्ञांच्या समस्या जाणून घेतल्या. न्यायालयातील वकील व पक्षकारांना असलेली पार्किंगची समस्या जिल्हाधिकाऱ्यांशी चर्चा करून सोडवू असं सांगताना जिल्हा व सत्र न्यायालयाच्या नव्या इमारतीचे रखडलेल्या कामासंबंधी सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्यांशी चर्चा करून काम लवकरात लवकर चालू करण्याची ग्वाहीही खासदार शिंदे यांनी दिली आहे. वकिलांचे चेंबर तसेच बार असोसिएशन हॉलमधील वीज बिलाचे आकारणी व्यावसायिक पद्धतीने होते, ती घरगुती दराने होण्यासाठी महावितरणच्या अधिकाऱ्यांशी चर्चा करून ही बिल आकारणी व्यावसायिक ऐवजी घरगुती दर आकारणी पद्धतीने करण्यासंबंधी पाठपुरावा करण्याचं आश्वासन खासदार शिंदे यांनी दिले. यावेळी सोलापूर बार असोसिएशन अध्यक्ष ॲडव्होकेट अमित आळंगे, उपाध्यक्ष ॲडव्होकेट VP Shinde, सचिव ॲडव्होकेट मनोज पामुल, सहसचिव ॲडव्होकेट निदा सैफन, खजिनदार ॲडव्होकेट विनयकुमार कटारे, ज्येष्ठ विधिज्ञ advocate VS Alange, advocate Kothimbire, advocate Sutar, advocate Vikrant Fatate, advocate Paramanand Jawalkote, advocate Rafiq Shaikh, advocate Shubham Mane, advocate Gurav, advocate Bhimarankar Katte, advocate Sahadev Bhadkumbe, advocate Bashir Shaikh, advocate Shahnawaz Shaikh, advocate Shivaji Kamble, advocate Basavaraj Swami व इतर विधिज्ञ हजर होते.